एक आपल्याला महत्वाची मागणी आहे की देशातली एकमेव पहिली सुतगिरण जगदंबा अनुसूचित जाती शेतकरी सुतगिरण माढा ही साहेब शहाण्णव एकर जमीन होती, त्याच्यावरती सूतमिलचा अडुसष्ट कोटी रुपयाचा बोजा होता आणि ही जमीन त्या ठिकाणी काही राजकीय नेत्याच्या मुलांनी त्या ठिकाणी परस्पर बोजा असताना ती विकत घेतली आणि ती जमीन माढा शहरातली आहे. त्या जमिनीची किंमत एक हजार कोटी रुपयाच्या आसपास आहे, तिथं पंचवीस लाख रुपये गुंठा भाव आहे. आणि मग याची सीबीआय चौकशी होऊन ह्या जमिनीचा व्यवहार रद्द व्हावा आणि ही देशातली अनुसूचित जाती जमातीतली पहिली त्या ठिकाणी सूतमिल आहे, तिला त्या ठिकाणी न्याय द्यावा. माझ्या सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा दूध संघ साहेब, जिल्हा दूध संघ अडचणीत आला, त्याच्यावर प्रशासक नेमला, परत त्याच्यावरचा प्रशासक उठवला, संचालक मंडळ आलं, संचालक मंडळाने मग टेंभुर्णीतले असेल, पंढरपूर असेल, ह्या जागा विक्री करण्याचा घाट घातलाय. ह्या जागा त्या ठिकाणी कोवडी मोलाच्या किमतीनं विकल्या गेल्यात, त्या माध्यमातून त्याची देखील चौकशी व्हावी ही विनंती करतो. अध्यक्ष महोदय.